एवढा सस्ता नाही आहे मी सगळ्याचे येणार आहे आणि असले हे जडे चाळे करणार आला तर मोजतच नाही मी पुढं जेवणातून औषध घाल पुढं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण यांचे तर पाठपुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे हे मी सिद्ध पण केलं आहे आणि त्यालाही कळालं आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहिती मिळतात घातपात करणारे तर आम्हीसुद्धा खूप पुढचे आहेत परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली कारण ती सत्य आहे त्यांनी अजित दादांना अजित पवारांना सांगितलंय की जाऊन तिथं की मला या घातपाताच्या जरंगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केलाय त्याच्या चौकशीपासून मला वाचवा मला टाळा टाळा शब्द वापरला टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून मला माहिती तुम्हाला हो मला साथ द्या मी याच्याबद्दल तर करणार नाही असता मराठी मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत लोक म्हणजे त्याचे लाभार्थी टोळी याचा अर्थ शंभर टक्के तो याच्यामध्ये आहे कारण तो पाच सात दिवस सात आठ दहा बारा दिवस झाले या विषयाला आता तेव्हापासून ते फरारच आहे तेव्हा आता फरारच आहे त्या दिवसाच्यापासून हेच कुठा करत होतं ते फडणवीस साहेबांकडे जाऊन त्याच्याकडे जाऊन कारण ते जात माझ्या लोकांना मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो जात म्हणत नाही त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही कारण तू काही कुठं नाही करणार रोज ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो ओबीसीला मध्ये घेऊन पडतो त्याच्यामुळे त्याने ती खालच्या स्तराचा शब्द वापरला होता माया लोकाला मारते मराठी व मला वाचवा दादाच्या पायावर लोटांगण घेतो तुम्ही तो दादा अजित पवार त्यो त्या अजित पवाराच्या आणि तो ह्या पापात सहभागी व्हायला लागला ते अजित पवार की तो आमचा गरीबाच्या लेकराचा हातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार हेच फडवीस साहेबांकडे देऊ म्हणजे अजित पवार यांपरताय हो वापर वा मग चौकशीला कसं काय एवढं मोठं घटना घडून आणतोय तेवढी लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या आणि सरकार त्याला क्लीन चिट देतय हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललायचो देवेंद्र फडणवीसला सुद्धा मग आता त्याला याच्यातून टाळा टाळा चौकीशीतून तुम्ही असे लोक सोडणार संतोष भयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष तुम्ही सोडलं माधव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं ते बापू बांधळेच्या प्रकरणात येऊचे सगळ्या प्रकरणात येऊचे शेकडो हा तुम्ही सोडून देणार आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं त्याची ती स्टाईल आहे काम करायची की त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे अशी तिची पद्धत आहे आणि म्हणाल ते त्यांच्या इच्छित बेट्या मुंड्या तुम्हाला नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं क्लीन चिट दिली असेल तुला देवेंद्र फडणवीस दिली असेल तू लय वाईट काम केलेलं आहेस तू ध्यानात ठेव तू लय वाईट काम केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्याला याच्यातून शंभर टक्के टाळलेचं उपस्थित शंभर टक्के क्लिन चिट दिली कारण हे दहा बारा दिवस फरार जे होता धनंजय मुंडे तर हे नेत्याला भेटून हेच कामं करत होता तिकडे जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोहाचे पाय चाटेव हो, याचे पाय चाटेव हो। आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं त्यांनी केलं आता आमचा सरकारवरचा विश्वास उडाला इतकं नायक सरकारने बघितलंच नाही एखाद्याच्या लेकरांचा जर घातपात करायला लागले गरीबाचं तर सरकारचं काम असतं सरकारची जबाबदारी असती फडणवीसांची जबाबदारी असती अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं कडीलाच लावायचं हे काम सरकारची जबाबदारी म्हणून असतं गरीबाचे लेकर तेव्हा मारायला निघाला आणि तुम्ही त्याला वाचविता तेव्हा टाळा म्हणला मला या चौकशीपासून म्हणून तुम्ही त्यात टाळायला लागला आता त्या वर्ष बंगल्यावरच्या देवबाप्पाने सांगितलं जणू चोवीस तारखेला पूजा कर वैद्यनाथाची अनलाख प्रचाराला हे पण सांगितलं जणू मला तुम्ही फडणवीस साहेब याच्यात राजकारण करायला नको होतं अजित पवारने तर अजिबात करायला नको होतं फडणवीस साहेब तुम्हाला एक का तुम्ही त्याच्या पापात भागीदारी होऊ नका